मुंबईपासून नव्वद किलोमीटर असलेल्या लोहगड विसापूर किल्ल्याबद्दल आपल्या सर्वांनाच माहीत आहे. यापैकी आज आपण चाललोय विसापूर किल्ल्यावर. पवन मावळात मोडणारा हा विसापूर किल्ला खंडाळा घाटाच्या रक्षणासाठी बांधला गेला होता. या किल्ल्यावर जायला दोन वाटा आहेत, एक पाटणगाव आणि एक लोहगडवाडीमध्ये. आपण चाललोय लोहगडवाडीमधून. तर आता सध्या आहे आपण लोहगडवाडीमध्ये.
जवळजवळ तीन साडेतीन तासाचा प्रवास झाला आहे. येताना तर जास्त काही पाऊस लागला नाही, पण इथं आल्यानंतर भरपूर पाऊस दिसतोय. कारण मागे तुम्ही बघाल तर एकदम असा काही दिसणार पण नाही तुम्हाला, असा पाऊस पडायला लागलाय. तर गाडी आता फायनली आपण विसापूरच्या पायथ्याला घेऊन आलोय. हा visapur fort आहे, ज्याच्या पायथ्याला डायरेक्टली आपण आलोय. आणि इथे येण्यासाठी जर मान्सूनमध्ये ब बघितलं तर तुम्हाला जास्त करून गाड्या बाहेरच पार्किंगमध्ये असतात. तिथून जवळजवळ दोन किलोमीटर आतमध्ये चालत यावं लागतं. तर आपण डायरेक्ट आता वीकडे आहे त्यामुळे आपण डायरेक्टली गाडी पायथ्याला घेऊन आलोय. तर आता आपण जायचं आहे, ट्रेक चालू करायचा आहे. तर चला आपण जाऊया. त्यापासून डायरेक्टली आपला ट्रेक चालू होतोय. इथे बोर्ड वगैरे लावलेला आहे. आपण आता थोड्या वरती आलोय. थोड्या वरती आल्यानंतर तुम्हाला इथे एक छोटीशी काय म्हणतात गुफा, हेरी गुफा. आपण बघूया आता गुफेमध्ये नक्की आहे काय. सध्या तर पाणीच आहे, फाटली आता माझी. पाणी एकदम स्वच्छ आहे, म्हणजे पिण्यासारखंच आहे. आता इथून किल्ला थोडाच राहिला आहे, एवढाच आहे, जास्त वेळ लागत नाही चढायला. तर आपण विदाऊट स्टॉप घेता डायरेक्टली वरतीच जाऊया. सगळं धुकं पसरलं सगळीकडे, माझ्या मागे दिसेल तुम्हाला. तर आता या धुक्यांमध्ये सह्याद्रीच्या कुशीत आपण चाललोय. चालायला रस्ता एकदम सुबक तर नाहीये. मागे बघताय तुम्ही एकदम असं दगड धोंडेच पडलेले आहेत, असा पायऱ्या वगैरे काही चांगल्या नाही आहेत. तर सांभाळून जाऊया, कारण ह्याच्यावरती सगळं शेवळलेलं आहे, पूर्ण ग्रीन ग्रीन असं झालेलं आहे थोडंफार, त्यामुळे घसरायचे चान्सेस जरा जास्त आहे. आणि थोडं पावसाची पण स्थिती आहे, सो जरा जास्त चांगलं चालत चालत गेलं तर बरं पडेल.
पावसाची रिमझिम थोडीफार चालूच आहे आणि धुकंही थोडंफार पसरलेलं आहे. मध्येच थोडं क्लीन होतं आहे तर मध्येच धुकं येत आहे.
एक तास झालाय आता, एक तास झाला आम्ही चालतोय. एक तासानंतर आता फायनली आम्ही वरती पोहोचलोय. आता इथून पुढच्या गोष्टी एक्सप्लोर करूया आपण, बघूया. आता भरपूर मोठा आहे कारण
आतमध्ये सगळा चिखल झालाय, त्यामुळे आत जाण्यात काय अर्थ नाही.
सध्या तर लोक इथं म्हशी बिशी बांधतायत. बघूया आता हे कसं
पडक्या अवस्थेत आहे, त्यामुळे जास्त करून गाई म्हशीच इथे राहत आहेत आता सध्या पावसामुळे. गडाचे जे बुरुज आहेत ते काही प्रमाणात चांगले आहेत आणि काही ठिकाणीच फक्त पडलेले आहेत.
खूप वेळ झाला, आता लागली भूक. मस्त मेंदूवडा आणलाय, मेंदूवडा खातोय आता. थोडा आपला ब्रेकफास्टसाठी नॉर्मल आणलाय, कारण ट्रेकिंग करताना जास्त खायचं नसतं. नॉर्मल पोट ठेवायचं, हेवी करायचं नाही. थंड वातावरण आहे एवढं मस्त, आजूबाजूचा निसर्ग बघितला तरी एवढं असं छान वाटायला लागले. त्या निसर्गाच्या सानिध्यात आता जेवायची मजाच एक वेगळी असते. चला आता आपण आपला नाश्ता कंप्लीट करून नंतर आपण एक्सप्लोर करू. पाऊस नाहीये पण वातावरण खूप छान आहे. तुम्ही पाणी बिणी बघू शकता, जाम भारी वाटतंय. खूप दिवसांनी आज ट्रेकिंगला आलोय, पण ऑसम. मित्रांनो, हा जो समोर दिसतोय तो आहे लोहगड. तिकडे बघ, हळूहळू पाऊस पडतोय. बेकार धुकं पसरले, मागची चार माणसं बी नीट दिसायची नाहीत. आता थंडी वाजायला लागली, एक तर रेनकोट नाही आणलाय. अचानक मध्ये धुंदी दिली पावसाने, आता जोरात पाऊस पडायला लागला. पूर्ण आकाश बघू तुम्ही, दोन तीन माणसं दिसतात जे सगळे रेनकोट घातलेले आहेत. तुम्हाला दिसणार नाही तिथून, पण तरी दाखवायचा प्रयत्न करतोय मी. माझी अवस्था बघू शकता तुम्ही, एक तर झाली भिजलेल्या कोंबडीसारखी, कारण रेनकोट नाही आणला म्हणून हालत लय पिचक पिचकली हो. आता बघू, आता एकतर जास्त असा गोलगोल मारून जा-, जाणार आपला घरी. धुकं जास्त पडलंय म्हणून आता पळत निघालोय. मला काय रस्ता दिसेना झालाय, असं वाटतं हरवलं. थोडंफार मध्ये मध्ये क्लिअर होतंय आणि मध्ये मध्ये धुके जास्त येते.
इथे मे बी मारुतीचं मोठं मंदिर असेल कदाचित. आता इथे पाण्याची खळगी तयार झाली आहे. हा किल्ला भरपूर मोठा आहे, पण या किल्ल्याचा इतिहास फारसा काही असा खास नाही आहे.
इथे काही पडक्या वास्तू आहेत. आता हे नक्की काय आहे ते नाही समजत आहे, पण भरपूर जुने आहेत. इथे एक आहे आणि सेम तसंच तिथे एक आहे. ही दुसरी वास्तू, ती पहिली होती जिथं आत्ता आपण गेलो होतो. आता आपण या दुसऱ्या ठिकाणी आलोय. याचं बांधकाम तसं अजूनही मजबूतच आहे, कारण याच्या चारही भिंती अजून तशाच आहेत. त्याच्या तरी ॲटलिस्ट काहीच नव्हतं. आणि याच्या चारीच्या चारी भिंती तशाच आहेत अजून. बघू शकता तुम्ही माझ्या मागे, फक्त वरती छप्पर तेवढं नाही. आता मे बी पत्रे कौलाचे वगैरे बांधकाम होते त्यावेळेस, त्यामुळे मे बी आता सगळं त्यावेळेस कोणी ना कोणीतरी पाडलं असणार. मुघल साले आले होते, कौलं पण भेटली असतील, ते बी घेऊन गेले असतील, चोर होते साले. हे बेबी आहे त्याला बघ,
कुठे?
हे ही मादी आहे आणि तुम्ही पाहू शकता की काही पिल्लांना जन्म देणार आहे. भरपूर एकदम. हे बघू शकता तुम्ही, हिची पिल्लं आहे. आज पहिल्यांदा खेकड्याची पिल्लं कशी असतात ते बघितली आणि ते पोटामध्ये साठवले जातात. ते बघा हे. आता हिने माझा कडा पकडलेलाच आहे. दे बाबा सोड, नाही तुला काय करत. तर अशा खेकड्याचा सहवास पण इथे आहे. खूप वेळानंतर भूक लागली आता, त्यामुळे आता काहीतरी मॅगी खावी म्हटलं. काकांच्या स्टॉलवरती आलोय, मस्त साठ रुपयाची मॅगी बघू शकता, टेस्टी आहे एकदम. आता मॅगी खाऊन घेतो जरा एकदा. काका इथं अजून काय काय आहे नक्की?
तर भरपूर आहे बघण्याचं.
म्हणजे अजून
आता तुम्ही व्हिडिओ काढून शनी वाचवायचा कुठून?
मग पोहोचू आपण कुठेतरी.
दरवाजा आहे, चोर दरवाजा म्हणतात तो, हे साईडला आहे, शनिवारवाड्यात निघालेला आहे त्या टायमात.
हां, शनिवार वाड्यात.
मग हे सांगतात लोक, तोफे आहे तिकडं, इथं वाडे आहेत दोन.
हां हा, ते आता मगाशी होते ते दोन वाडे होते.
हा हे दोन, एक वरचा एक खालचा. तिकडे तटबंदी पूर्ण बघण्याजोगी.
अच्छा, हां
एक मारुतीची मूर्त आहे पाण्यामध्ये, जाता वगैरे आहे तिथं, चुन्याचा घाणा आहे तिथं, महादेवाचं मंदिर आहे.
हां, ते बघितलं आता. हो, किती लांब आहे ते?
ते काय या बाजूला जे झाडी दिसली, याच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. तिथून एक आतमध्ये डबल वाडा आहे वरती जंगलात आहे तो, तो बुरुंज आहे.
हां, म्हणजे आतमध्ये का तो?
आज थोडाच तिथून असा पाय रस्ता आहे वरती जायला, जवळच आहे ते. महादेवाच्या मंदिरापासून आतमध्ये जायचे.
मग इकडून जायला फक्त आपल्याला अर्धा तास लागेल.
हा अर्धा तास फिरून गेले, मधून गेले तर पलीकडे दहा मिनिटात तुम्ही आल्या त्या रस्त्यावर जा.
बरं चला काका, भेटू परत कधीतरी.
चला या.
काकांनी सांगितल्याप्रमाणे आत्ताच इथे तोफा आहेत बघा या. आणि तो ती तीच जागा जिथून ते बोलत होते की शनिवार वाड्याकडे रोड जातो. शनिवार वाडा तर आहे पुण्याला, इथून जवळजवळ माझ्या मते शंभर एक किलोमीटरवरती श शनिवार वाडा आहे. आता त्यावेळेस कसे जंगल झाडी होते त्यामुळे सरळ रोड जात होते. आता सगळं बिल्डिंग घरं वगैरे असा एरियाचा नक्षा बिघडला आहे, त्याच्यामुळे सरळ तर जाता येणार नाही. चला महादेवाचं मंदिर बघूया. हा रस्ता कुठे जातो? हा खाली. मग इकडून मग एक रोड आहे का असा? मग खाली कुठे असा हायवेला लागतो, कुठे जातो? हा खाली हायवेला लागतो, कुठे जातो? मग इथून गावात, तिथून मग परत हायवे आहे का?
मित्रांनो, हाच तो दुसरा रस्ता आहे जो पाटणगावमधून येतो, जिथे मारुतीरायाची एक छबी पण तुम्हाला दिसेल. आणि इथे आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दोन दरवाजे दिसतील, जिथे कमीत कमी एकशे वीस ते दीडशे लोक आरामात राहू शकतात, असं मोठं आहे ते. आणि हाच तो रोड आहे जिथून पाण्याचे झरे वाहताना दिसतात आपल्याला नेहमी.
जिथे तुम्हाला सगळे पाण्याचे व्हिडिओज वगैरे तुम्ही बघितले असतील विसापूरचे, ते इथेच आहेत. याच पायऱ्यांवरून येणारं पाणी इथे. इथेच महादेवाचं मंदिर आहे. आपण दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे. काकांचं जिथं स्टॉल होता तिथून दोन मिनिटाच्या अंतरावर महादेवाचं मंदिर आहे. मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. ओके, हे बंद आहे वाटतं आतूनच. बापरे, महारथी लोक इथनं आतमधून लॉक केलं आहे लोकांनी.
तीनशे साठ एकरच्या पसरलेल्या या एरियामध्ये या किल्ल्यावरती हा आहे शेवटचा बुरुज.
साडेबाराला गडावरती आलो होतो. आता वाजले साडेचार, म्हणजे तब्बल किती चार तास तर झाले असेल. चार तास लागला आम्हाला हा गड फिरायला. थोडा वेळ आम्ही तिथं विश्रांती पण घेतली होती, एक दोन ठिकाणी थांबलो होतो. पण आता फायनली जिथून चालू केलो होतो आता तिथे आलोय. तर आता रिटर्न जायला चालू चा जातोय आता. बघू आता खाली उतरायला किती वेळ लागतो. फायनली आता खाली पोहोचलोय आम्ही. फक्त अर्धा तास लागलाय खाली पोहोचायला, जास्त वेळ लागत नाही खाली पोहोचायला, फक्त चढताना जास्त वेळ लागतो. आता पाय दुखायला लागलेले आहेत, कारण तीनशे साठ एकरमध्ये पसरलेला हा पूर्ण परिसर आहे डोंगरावरचा, जो किल्ल्यावरचा परिसर आहे टोटल तीनशे साठ एकरमध्ये आहे. सो तुम्ही विचार करू शकता, इमॅजिन करू शकता किती मोठा आहे. तर आपण सगळा बघितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.